हॅलो गाईस, तुमचं सगळ्याचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. जसं की तुम्ही लास्टच्या ब्लॉगमध्ये मी म्हणलो होतो, तुम्हाला कोणता ब्लॉग बघायचा ते कमेंट करून सांगा आणि ज्या कमेंटवर जास्त लाईक येतील किंवा जास्त कमेंट असतील त्याच्यावर मी ब्लॉग बनवेन. तर मला दोन कमेंट आल्या होत्या, त्या दोन कमेंट पण सेमच होत्या, त्यांना दोघांना पण इलेक्ट्रिक खांबचं काम बघायचं होतं. आणि एक फर्स्ट कमेंट जी होती त्याच्यावर ना एक म्हणजे इलेक्ट्रिक खांबचं रायमोहा आणि राजुरीचं स्टेशनच्या इलेक्ट्रिक खांबचं काम दाखवा असं कमेंट होती आणि त्या कमेंटवर 5 लाईक आल्या होत्या. तर सो मग मी त्याच्यामुळे आता ह्या स्टेशनवर आलो आहे, ह्या रायमोहा स्टेशनवर तुम्ही बघू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आणखी एक कमेंट आली होती की तुम्ही 5 मिनटाचा व्हिडिओ बनवा आणि तुमच्या व्हिडिओची क्वालिटी जरा म्हणजे व्हिडिओमध्ये ब्लॅक ब्लॅक दिसते, म्हणजे खराब आहे. तर त्यांना असं सांगायचं आहे, व्हिडिओ जास्त लांब बनवण्याचं कारण म्हणजे की आता मला टार्गेट कंप्लीट करायचं आहे 1000 सबस्क्राईब आणि 4000 वॉच टाईम. तर 4000 वॉच टाईम कंप्लीट होण्यासाठी व्हिडिओ मला मोठा बनावं लागतो आहे आणि व्हिडिओ ह्याचे काम कंप्लीट झालं ना वॉच टाईमचं, त्याच्यानंतर मग मी व्हिडिओ कमी बनवण्याचा प्रयत्न करेन. आणि दुसरी गोष्ट, व्हिडिओमध्ये असं ब्लॅक ब्लॅक दिसतंय तर ते सेटिंगमध्ये प्रॉब्लेम होतो आहे. तर आता इथून पुढचे येणारे व्हिडिओ आहेत तर ते नक्कीच तुम्हाला क्वालिटी चांगली दिसेल आणि मी प्रयत्न करतो आहे चांगली क्वालिटी HD म्हणजे फुल HDमध्ये दिसण्याचं व्हिडिओ दिसावा असं ह्याच्यावर माझं काम चालू आहे. तर आता कमेंटनुसार मी आता आलो आहे रायमोहाला आणि तिथून नंतर मग राजुरीला जाणार आहे, पण सध्या तर रायमोहाला आलो आहे. आणि तुम्ही बघू शकता रायमोच्या स्टेशनवरती फक्त नवीन काय माहिती आहे का, हे सिमेंट येऊन पडलेलं आहे, वर्कर आलेले. तर हे आहे पण आजच आलेले आहेत. आणि इकडे बघू शकता तुम्ही हे खांब जे आहेत ना ते मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्ही बघितलं असेल तर फक्त खांब येऊन पडलेले, इलेक्ट्रिक खांबचं काम काही झालेलं नाही आहे. आणि सिमेंट आणि खांब येऊन पडले, खांब तर अगोदरच पडले होते पण थोडा आता इथं जास्त थोडासा एक्स्ट्रा आलेले आणि हे वर्कर आलेले. तर आप आज ही आए हो ना यहाँ? आज ही आए हो? हाँ. अभी ये इधर क्या काम होने वाला है? खाम का ना, वो जो इलेक्ट्रिक खाम का? अच्छा अच्छा अच्छा, मतलब आज ही आए हो ना, तो दिख तो रहा है. आज नहीं है क्या? अच्छा. तर हे बरोबर मी हे केलं. आणि तिकडे ते बोर्ड लावलेला दिसतो ना, तर त्याच्या तिकडे बघा ह्याचं काम चालू आहे. जे ह्या रायमोहा स्टेशनला जेवढे की इलेक्ट्रिक जी लाईट लागणार आहे ना रेल्वेला किंवा ह्या स्टेशनला पूर्ण हा झोन आहे ना रेल्वेचा, त्यावेळी जेवढी लाईट लागणार आहे म्हणजे रेल्वेचं पूर्ण रेल्वेची जी लाईट आहे पूर्ण तिकडे ते त्याचं जे मेन डेपो आहे तो तिकडला तिथे आहे रेल्वे ह्याचा इलेक्ट्रिकचा. तर बघू शकता जागोजागी हे इलेक्ट्रिक बोर्ड आहे, इलेक्ट्रिक जे खांब रवायचे ना त्याचं काय झालेलं आहे, बरोबर आहे. हे पाणी वगैरे ठेवलेलं आहे इथं त्यांनी, हे भिजवलेले. आणि पुढे पण तुम्हाला जाऊन दाखवतो. तर म्हणजे आज नाही आलेले, कारण की हे झालेलं आहे काम, म्हणजे पाणी तिकडून आणावं लागतं वाटतं त्यांना, टँकर तर आलेलंच आहे. थोडंसं पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला मी. ते डेप तिथं नाही जाणार जिथे की इलेक्ट्रिकचा डेपो, म्हणजे इलेक्ट्रिकचं जे काम चालू आहे ना, जिथे की पूर्ण इलेक्ट्रिक काय म्हणतात त्याला, DP वगैरे तिथं तिथं सगळं तिथं राहणार आहे. तर ते त्याचं काम चालू आहे, ते नाही दाखवत मी तुम्हाला, कारण की ते झालंच नाही कंप्लीट. आणखी मेन मोटिव्ह काय आहे की इलेक्ट्रिक खांबचं काम झालं आहे का नाही, तर तुम्हाला उत्तर भेटलंच असेल. हे बघा, खोदकाम चालू आहे आणि कसलं भारी वाटतंय. इथं दोन, तिथे एक आणि तिकडं असं काम झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता फायनली की इलेक्ट्रिक कामचं म्हणजे काम झालं तर नाही कंप्लीट, पण आता कामाला आले आहेत. पण खरंच त्यांनी इलेक्ट्रिक खांब जे आहे, खांबचं काम नाही त्याला खूप जरा ह्या वेळेस तर लेट झालं आहे, कारण की किती दिवसापासून बघतो आपण इलेक्ट्रिक खांबचं काम ना चालूच आहे, म्हणजे चालूच नव्हतं आतापर्यंत. तर आत्ता कुठं विगनवाडीचं स्टेशन तर तिथपर्यंत काम झालं आहे, पूर्ण नाही झालं ते पण पुढे झालं आहे, पुढं नाही स्टेशनपर्यंत झाले, बाकी पुढं नाही झालं. आणि इथं तर आता कामची सुरुवात झालेली, म्हणजे खांब जिथं रावायचे ना तिथं ते खांबची जागा खोदून वगैरे ठेवलेली, अजून काम राहिलेलं आहे. म्हणजे आता सुरुवात चालू आहे इकडं कामची. सिंगल पटरीचंच काम दिसतं इथं, तिकडचं माहीत नाही तिकडचं काय आहे का नाही, पण इथं सध्या तरी. आणि ते काय आहे काय हो दिसते पाण्याचं, नाही नाही नाही, ते जे आहे ना ते हे टॉयलेटची टंकी. तर हे सगळं असं हे काय केलं काय माहीत, काट्यांचं कपडे वाळवायला काय. जेवणाची तयारी चालू आहे यांची सगळ्यांची. आता तुम्हाला थोडंसं पुढे जाऊन दाखवतो.
आता हे तर किती दिवसामध्ये हे इलेक्ट्रिक खांबचं म्हणजे फक्त खांब रवण्याचं काम चालू होईल बरं का इथं, पण तार वगैरे आता ह्याला किती वेळ लागेल इथला कंप्लीट करायला. ह्यांचं चालू आहे काय माहिती का, जे जे स्टेशनचं जे लोकेशन आहे ते त्या त्या एरियामध्ये काम चालू आहे खांबचं बसवायचं. आणि मधलं जे मेटलचं आहे ते काहीच नाही झालं, ते चालू आहे, म्हणजे ते तसंच राहिलेलं आहे. स्टेशनचं कंप्लीट झाल्याच्यानंतर ते पुढे जातील. तर असा होता रायमोहा या स्टेशनचा ब्लॉग. काम तर इलेक्ट्रिक खांबचं काम आता चालूच आहे, म्हणजे झालेलं काही पूर्ण कंप्लीट नाही झालं आणि आता त्यांचं काम वर्किंगमध्ये चालूच आहे. त्यांनी खड्डे वगैरे खांदून ते जे खांब रावायचे आहेत ना तर ते खांदून वगैरे ठेवलेले आहे, काम तर झालेलं नाही. तर असा होता रायमोहा स्टेशनचा ब्लॉग. तर तुम्हाला रायमोहा स्टेशनचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करा, कारण की ज्यांनी पण व्हिडिओ नसेल बघितलं त्याला त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. आणि लोकलच्यांनी कमेंट करून सांगा कसा वाटला आणि आणखी पुढे सांगा की तुम्हाला ब्लॉग कुठला बघायचा आहे. तर रायमोहाचं तर ऑलराऊंडर जर सांगायचं झालं तर इलेक्ट्रिक खांबचं काम झालेलं नाही आहे, अजून पेंटिंगमध्ये ते, पण इथं वर्कर आलेत काम करायला, आता कधी कंप्लीट होईल ते माहीत नाही. तर आजच्यासाठी एवढंच आणि तर भेटूया आता नवीन अशा इंटरेस्टिंग ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.